हे पहा, एक तरी देशभरामध्ये आपण परिस्थिती पाहतोय की अनेक जंगलं जी आहेत ज्याच्यावरती पूर्ण देशातली जै जैवविविधता असेल, इकोसिस्टीम असेल, ती अवलंबून आहे. अशा जंगलाची तोड जी असेल, तिथल्या खान खाणी खनिज संपत्ती लुटण्याचं काम जे आहे हे भांडवलदार करतंय, अर्थातच सरकारच्या परवानगीने करत. आणि अशा वेळी त्याचे नुकसान जे आहे, जेव्हा इकोसिस्टीम उद्ध्वस्त होते तेव्हा जंगली प्राणी जे आहेत ते जंगलाच्या बाहेर वस्त्यांमध्ये जातात, शेतकऱ्यांच्यावरती हल्ले करतात आणि असे अनेक हल्ले आपण चंद्रपूर, यवतमाळ पाहिलेले आहेत. दोडामार्ग आणि सावंतवाडी या ठिकाणी पहा, आठ वाघ जे आहेत ते सापडलेले आहेत. तिथं बफर झोन आहे. सह्याद्रीचा हा कडेकपाऱ्यामध्ये आपलं आपण पाहतो की शिवाजी महाराजांचा इतिहास इतिहासाचा हा साक्ष आहे. प्रत्येक इथला दगड आणि दगड शिवाजी महाराजांच्या या स्वराज्याची, इतिहासाची, संघर्षाची साक्ष देतोय. मला असं म्हणायचं की केवळ चार फुटाचं स्मारक शिवाजी महाराजांचं हे उभा करून ते तरी गरजेचं आहेच, पण सह्याद्रीचा पूर्ण हा जो एरिया आहे, हे क्षेत्र आहे, हे शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देणार आहे. तो तोडणं, तिथून अशा पद्धतीनं त्याच्याशी छेडछाड करणं आणि गरज नसलेला, कोणी मागणी न केलेला भ्रष्ट अशा पद्धतीचा हा महामार्ग, ज्या महामार्गाबद्दल शेतकरी आणि पर्यावरण तज्ज्ञ विरोध करत असताना त्यांच्याशी कोणतीही चर्चा न करता केवळ कर्ज काढून अशा पद्धतीनं जनतेला कर्जाच्या खाईत लोटून ह्या महामार्गाची एवढी कोणती प्राथमिकता, प्रायोरिटी नाही आहे आणि तात्काळ हा महामार्ग मागे घ्यावा असं आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्याकडे आमच्यासारखे सर्व शिक्षक, डॉक्टर, अनेक पर्यावरणवादी कार्यकर्ते आणि शेतकरी, ग्रामस्थ करतात. तेवढं त्यांनी ऐकायला पाहिजे. अन्यथा लोकांच्याकडे एकच मार्ग संवैधानिक जो राहतो तो म्हणजे शांतीपूर्ण आणि संवैधानिक मार्गाने त्याला विरोध करणे. आणि यावेळी देखील अशावर देखील जर सरकार दडपशाही करत असेल, त्यांचे जे मंत्री आहेत जबाबदारीने न बोलता धमक्या जर देत असतील, तर मला असं वाटतं ही लोकशाही आहे, ही ठोकशाही आहे, हे जनतंत्र आहे की ही हे या पद्धतीनं कंत्राटदार किंवा गुंडातंत्र आहे, याचा विचार जनतेला करावा लागेल. आणि निश्चितपणे कितीही सरकार कितीही बहुमतानं आलं असलं तरी शेवटी बटन जे आहे ते जनतेच्याच हातात असतं, हे विसरता कामा नये, एवढंच आम्हाला सरकारला सांगायचं.